हॅलो पुन्हा एकदा माझ्या तमाम मायबाप रसिक प्रेक्षकांना माझा शाहिरी मानाचा मुद्रा करून शक्तीवाले शहीरांना मानाचा मुद्रा करून मी माझी दुसऱ्या बारीला सुरुवात करतोय भरपूर काय बोलून गेलात हो आज वेळ आम्हाला मी काहीच बोललो नाही आणि मी कशी बारी करतो हे तुमचे संगीतकार आहेत हे ज्ञानवंत आहेत संदेश दादा उठे अगोदर नाणेशकर यांच्या बरोबर बरेच कार्यक्रम केले की गोवा त्यांना माहिती आहे की हा अनिल कराटे कशी वारी करतो एकतर बोलतायचं नाही गुवा आहे गरवार गरवारच बोवायचं गोवा गरवार नाही आज गरवार तू राहणार कारण तू बाईची बाजू मांडताय गोवा तुम्ही बरोबर ना परत बोलतात दाट पाडी तुझे दात दळायला हातोडी लागते आणि ती हातोडी माझ्याकडे बुवा तुमच्याकडे ठेसा आहे आणि माझ्या बुवा लक्ष असू द्या आज जास्त काय बोलत नाही तो प्याड वाचतो ना प्याड तसा साफ पॅड कोणता की बुवा या आधी घरांच्या हातात लागायचं बुवा हा बरेच जाहीर गेले बैर चांगल्या चांगल्या शाहिराची माझा सामना झालेला आहे त्याचप्रमाणे चोवीस जुलै रोजी शक्तीवाली शाहीर संदीपी गोरेबुआ आणि शाहीर अनिल गर्टे यांचा जुगलबंदीचा सामना या छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृह येथे संध्याकाळी साडेसात वाजता होणार आहे याची रसिकांनी नोंद घ्यायची आहे गुवा तुम्ही नोंद घ्यायची आहे बागा कसा त्या दिवशी सामना होत होतो बरंच काय बोलत गेलात बुवा आज वेळ नाही जास्त काही बोलत नाही आणि मी पहिल्या बारीलाही जास्त काही बोललो नव्हतो म्हणून काय म्हणायचं बघा अरे तू होडी तर मी जहाज आहे अरे तू होडी तर मी जहाज आहे तू पाणी तर मी अमृत आहे अरे तू चंद्र तर मी सूर्य आहे अरे तू चंद्र तर मी सूर्य आहे म्हणून सांगतोय माझ्या नाती लागू नको ना आज तुझी पुरी एम एच झिरो झुरोए एम एच झुरुएल युट्यूबर्स चॅनल यांच्याकडून दोनशे रुपये आले बघा लक्ष सुद्या, द्या कुआ शाहिराचं का काम आहे हे प्रबोधन करणं आणि मी शाहीर अनिल गरटे जास्त करून प्रबोधन करण्याच्या मार्गाचा मी शाहीर आहे शक्तीवाले शाहीर कितीही जास्त बोलले तरी आपण त्यांना जास्त प्रतिउत्तर करत नाही कारण त्या गुरुची शिकवण नाही बघा काय म्हणतो राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे हे पुन्हा एकत्र यावेत ही माझ्या तमाम मराठी बांधवाची इच्छा आहे आणि त्यासाठी मी काय म्हणतो शैरशैली जास्त घेत नाही हा मराठी पुन्हा हा मराठी सागे पुन्हा पुन्हा साहेब एकत्र या गरज तुमची महाराष्ट्राला आहे तुमचीच सेना गरज तुमची महाराष्ट्राला आहे तुमचीच सेना अहोराज साहेब उद्धव साहेब एकत्र या